इकडून फीस आहे का नाही खेळण्याची?
मी <clears throat> मी सुधाकर महाराज केळीकर यावर्षी संक्रांती फलाचा गोषवारा सांगित आहे.
हां, जाऊ दे.
श्री गणेशायन महाशालिवान शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण पक्ष एकादशी म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार एकला दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो.
हा, ते हां.
या दिवसापासून देवाचा दिवस व दानवांची रात्र सुरू होते. या संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे.
याच्यावर गेले त्या
तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. शस्त्र म्हणून गदा घेत आहे. श्वासार्थ जाईचे फूल घेतले. जातीने सर्प आहे. वयाने बाल आहे. बसलेल्या अवस्थेत आहे. हिचे रास नाव मंदाकिनी असून जन्मनावही मन मंदाकिनीच आहे. हिचे सामुदाय मुहूर्त तीस आहे. ती पूर्वेकडून येते, पश्चिमेकडे जाते, वायव्य दिशेकडे पाहत आहे. संक्रांत ज्या दिशेने येते तिकडील लोकांना सुख आहे. जिकडे जाते पाहते तिकडे लोकांना दुःख पीडा अशी फले मिळतात. ही संक्रांत पौष कृष्ण पक्षात होत असल्याने चोर, नास्तिक, दुष्टबुद्धीच्या लोकांना चांगली आहे. ही संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे म्हणून पिवळे कापड महाग होईल. सोन्याचे अलंकार धारण केले सोने महाग होईल. चांदीच्या ताटात भोजन करीत आहे चांदी महाग होईल. ही खीर भक्षण करीत आहे त्यामुळे तांदूळ, दूध, दही, तूप महाग होईल. विकणाऱ्यांना त्रास होईल. वयाने बाल असल्याने लहान मुलांना संक्रांतीचा त्रास आहे. या संक्रांतीचे सामुदायिक मुहूर्त तीस आहे. या संक्रांती पर्वकालात दान, धर्म, पुण्य आदी कृत्य केले असता त्याचे फले शतगुणित होतात.